श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आज आपण स्वामींचा बोध ऐकणार आहोत. स्वामी म्हणतात की तुमचं जीवन 2 दिवसाचं आहे. एक दिवस तुमच्या बाजूचा असतो, म्हणजेच तुमचे चांगले दिवस असतात, तर दुसरा दिवस तुमच्या विरुद्ध असतो, म्हणजेच तुमचे वाईट दिवस असतात. जेव्हा तुमच्या बाजूचा दिवस तुमचे चांगले दिवस असतील तेव्हा गर्व करू नका, गर्व होऊ देऊ नका, कुणाला कमी लेखू नका, कुणाचा अपमान करू नका. कारण बघा, आपण म्हणत असतो वेळ, पैसा ही दुपारच्या सावलीप्रमाणे आहे, कधीही टिकून न राहणारी गोष्ट. आणि जेव्हा दिवस तुमच्या विरुद्ध असेल, म्हणजेच वाईट दिवस आले, तर तेव्हा सबुरी करा, मन शांत ठेवा, संयम ठेवा, तेव्हा थोडी वाट बघा, नक्कीच चांगले दिवस पुन्हा येतात. हेच 2 दिवस लागोपाठ येत असतात, कधी चांगले दिवस तर कधी वाईट दिवस, जसं ऊन आणि पाऊस. म्हणून ह्या 2 दिवसात जगायला शिका आणि स्वामींच्या सेवेत राहा, या अनमोल जीवनाचं सोनं करा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि लाईक करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.